नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर खूप महिन्यापासून एक इच्छा होती किंवा एक महत्त्वाचं काम होतं असं म्हणायला हरकत नाही. तर ते करण्यासाठी आज आम्हाला पुण्याला जायचं होतं. आता पुणं म्हटलं तर एक तर प्रवासाचा कंटाळा आणि नाशिक ते पुणे म्हटलं तर जेमतेम 5 तास आरामशीर लागतात. जे माझं घर गंगापूर रोड ते जिथे आम्हाला जायचं होतं तर ते 5 तासाचं अंतर होतं. तरी पण म्हटलं आता जाऊया आपण, ते काम करून घेऊया. आणि मग काय 4-5 महिन्यापासून जे काय काम रखडलं होतं ते आज आपण करूया. आणि पायलला पण भेटायला जायचं होतं, कारण बहीण पुण्याला असते, तर तिलाही भेटायला जायचं होतं. आता नेमकी असं झालं की शनिवारी 9 वाजेपर्यंत सगळं चांगलं होतं आणि अचानक काय झालं, स्वामीला आला ताप. आता ताप आला म्हटलं नॉर्मल असेल की ठीक आहे, आता बरं वाटेल बघ. पण मग आम्हाला दुसऱ्या दिवशी मी सकाळीच बघितलं की बॅग पॅक केली, त्याचा नाश्ता बनवला आणि आम्ही निघालो दवाखान्यात वहिनीकडे, कारण त्याचा जो पिडियाट्रिशियन आहे रविवारी दवाखाने ऑलमोस्ट बंद असतात. मग काय आम्ही वहिनीकडे गेलो आणि मग वहिनी बोलल्या मला की तुम्ही ट्रॅव्हलिंग करू शकता, काहीच अडचण नाही आहे, त्याला फक्त नॉर्मल ताप आहे. मग त्यांनी मेडिसिन्स वगैरे दिले आणि आम्ही मग जायला निघालो पुण्याच्या दिशेने. आता एक तर घरातून 10 वाजता निघालो. वहिनी राहता पार्क साईडला, नाशिकच्या लोकांना माहिती आहे. इथून माझं घर ते पार्क साईड अर्धा तास लागला. तिथूनही आम्हाला नाशिक रोडला जायला ट्रॅफिकमुळे अर्धा तास लागला. म्हणजे थोडक्यात काय, आम्ही 11 वाजता नाशिक सोडलं आणि वातावरण ऊन होतं, प्रचंड ऊन होतं. पण त्याच्यामुळे आम्ही एक ठरवलं होतं की हळूहळू जाऊया, काही टेन्शन नाही घ्यायचं. आणि त्याला ताप होता आणि त्याला ताप असल्यामुळे आमचं जायचं की नाही, जायचं की नाही, पण वहिनी बोलल्या की तुम्ही बिनधास्त जाऊ शकता, कारण त्याच्यापेक्षा लहान बाळापेक्षा जगात मोठं काहीच नव्हतं आमच्यासाठी. म्हणून मग त्याला बरं वाटलं. नारायण गाव लागलं तेव्हा खूप सुंदर वातावरण होतं, एकदम ढगाळ आणि छान पाऊस वगैरे लागला मध्ये आधी. जेव्हा आम्ही पुण्याला गेलो तेव्हा काही पाऊस नाही लागला आम्हाला, पण आधीमध्ये आम्हाला छान पाऊस लागला आणि मस्त वातावरण होतं. जसं आम्ही घरातून निघालो 10 वाजता, बाहेर जाऊ नाश्ता करू असं करत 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 स्वामी मात्र तो मग कधीतरी उठेल आणि मग त्याच्याबरोबर आम्ही जेवण करू असं आम्ही ठरवलं होतं.
झोपला होता आणि
पण तो काही उठायचं नाव घेत नव्हता आणि आमचं पण तेच होतं की जाऊ दे, त्याची झोप होती ना, आपलं जेवण काय, एक दिवस नाही जेवलं किंवा थोडंसं लेट जेवलं तरी हरकत नाही असं आमचं होतं. पण कसलं काय, जवळजवळ 4 वाजले तरी पण तो उठला नाही, कारण त्याला ताप आला होता आणि तो तापच त्याचा उतरला 1 वाजता. मग 1 नंतर त्याला शांत झोप लागली आणि त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आता, एवढं काय आम्हाला भूक नव्हती. आरोहीला नाश्त्यासाठी फ्रेंच फ्राईज म्हणजे फिंगर चिप्स वगैरे तिला घेतल्या होत्या, त्यामुळे आम्हाला काही त्याची गरज वाटली नाही. आणि लकीली ट्रॅफिकही लागली नाही कुठे आणि आमचा चांगला प्रवास झाला. म्हणजे I think Bhosari आलं तेव्हा तो उठला. मग तो जसा उठला तसं काहीतरी वेगळंच गणित आम्हाला बघायला मिळालं. म्हणजे आम्ही कधी विचारही नव्हता केला की अशी ट्रिप आमची काहीतरी म्हणतो ना वेगळी होईल. बघा त्याचं इथं खाणं ठेवलं होतं की म्हटलं तो उठल्यावर, पण तो कुठे उठतो, तो उठायचं नावच घेत नव्हता.
आणि काय झालं ना, आता मला असं काही जेवण वगैरे म्हणजे जेवण केलंच पाहिजे असं मला काही नाही आहे. थोडंसं डिले मला चालतं, थोडंसं नाही बरंच डिले मला चालतं. पण मिस्टरांचं असं नाही आहे. मिस्टरांचं त्यांना लई भूक लागते त्यांना, आणि तेच एक तर शांत शांत गाणी लावू शकत नव्हतं, काहीच करू शकत नव्हतं. मग त्याच्यामुळे इतकं वैतागलो होतो आम्ही. असं झालं होतं ना की कधी एका परचं येईल, पण काय करता ते डेस्टिनेशन आमचं काय लवकर येत नव्हतं. मग काय, आणि नेमकी आम्ही रस्ता पण विसरलो ॲज युजल. मला वाटलंच होतं की काहीतरी गडबड होणार आहे, तरीसुद्धा रस्ता विसरलो. मग त्याच्यामुळे 20 एक किलोमीटर आम्हाला अजून फिरून यावं लागलं. COEP College of Engineering Pune, government college. आणि मी हे कॉलेज जेव्हा मी BCSला होते तेव्हा आमचं इथे एक वॉटर टँकचा प्रोजेक्ट होता, ते बघण्यासाठी आली होती. तर चतुर्शृंगी मंदिर पण आहे. म्हणजे मी पहिल्यांदा तिथे आली आणि त्याच्यानंतर आत्ता पुण्याला गेली. आणि मग जे आमचं काम होतं ते झालं. मग त्याच्यानंतर यांचे जे कलिग्ज होते ते बोलले की चला तुम्हाला MIT college फिरून आणतो, कारण त्यांचं घर तिथून खूप जवळ होतं जिथे आम्ही थांबणार होतो, म्हणजे किंवा थांबलो होतो. तर त्यांचं घर जवळ होतं. तर MIT कॉलेजबद्दल बरंच ऐकलं आहे, खूप चांगलं आहे, असं आहे तसं आहे. आणि आज बघितलं पण छान वाटलं. फर्ग्युसन कॉलेज पण बघितलं लांबूनच, पण MITच्या आत पण एंट्री आहे की तुम्ही बघू शकता बुवा. पण एवढा वैताग दिला होता ना स्वामीने, मी म्हटलं मला काहीच बघायचं नाही. मी वरच्यावर बघितलं, ठीक आहे ठीक आहे, छान आहे छान आहे, चांगलं चांगलं आहे, चला म्हटलं पहिले घरी. आणि घरी आल्यावर काहीतरी वेगळंच प्रकार घडला. कारण मी तुम्हाला सांगते ना की खूप काही प्लॅनिंग करून आली होती, खूप काही गोष्टी करायच्या होत्या, पण ते सगळं राहून गेलं. आणि आता हा जो क्लिप तुम्ही बघताय ना, ही जी क्लिप तरी दुसऱ्या दिवशीची आहे, म्हणजे आज सोमवारची आहे. पहाटे 4 वाजता आम्हाला नाशिकला यावं लागलं अचानक, ज्याचा आम्ही कधी विचारही केला नव्हता असं काहीतरी घडेल. सगळी बॅग बिग पोरं बिरं घेऊन मी निघाली 4 वाजता आणि 4ला प्रवास सुरू झाला. तो माझ्या घरी 9ला येऊन थांबला. आता हे काय झालं, कसं झालं ते तुम्हाला मी थोड्या वेळात सांगते. असो, आयुष्यात अशा पण गोष्टी घडत राहतात की हां, तुम्ही काहीतरी प्लॅन करता काहीतरी चांगलं आणि ते फ्लॉप होतं. असंच आमच्यासोबत काहीतरी झालं. असो, पण पुणे ते नाशिक 5 तास कंप्लीट लागले आणि ट्रॅफिक तर काही नव्हतीच, कारण पहाटेच आम्ही निघालो होतो आणि छानपैकी ना सूर्योदय झाला होता. मला तरी वाटतं हे नारायणगावच होतं जिथे आम्हाला बरोबर हां, नारायणगावच होतं की जिथे आम्हाला सूर्यदेवाचं छान असं दर्शन घेता आलं. आणि ना आम्ही कोणीच कोणाशी बोलत नव्हतं, म्हणजे मिस्टर असो, आरोही असो किंवा मी असो, आम्ही काही बोलत नव्हतो. आमचं फक्त होतं की चला घरी, पहिले घरी चला, आता बाकीचं जे काय होईल ते नंतर. कारण येतानाही स्वामी झोपलेला होता, जातानाही स्वामी झोपलेला होता. पण नंतर काय जो प्रकार घडला तो जरा विपरीत होता. तर ते काय आहे ते तुम्हाला मी नंतर सांगतेच. असो, वातावरण खूप जास्त छान होतं. एकदम असं एक तर आता हा डोंगर तर असं पूर्ण धुक्याने असं त्याला म्हणतो ना की धुक्याची चादर त्याला अशी पांघरलेली होती. खूप सुंदर वाटत होतं. आणि सकाळचा प्रवास काही जाणवला नाही. काल जरा त्रास झाला पण सकाळचा काही जाणवला नाही. एवढं सगळं परिश्रम करून ज्या गोष्टीसाठी गेलो होतो ती तर करायची राहूनच गेली किंवा ती झालीच नाही असं म्हणायला हरकत नाही. ती काय सांगते. तर आम्ही पुण्याला जाऊन आलो. तर तुम्हाला सांगते आता शॉर्टकट काय झालं. काही कारणांसाठी आम्हाला तिकडे जायचं होतं पुण्याला आणि माझी बहीण पण राहते. तर तिला म्हटलं सरप्राईज देऊया की तिलाही छान वाटेल की चला आपली दिदी आली आपल्याला भेटायला. आणि तिच्याकडे आज मला जायचं होतं आणि तिला काहीच माहिती नाही आहे की मी जाऊन आली. मी आल्यावर तिला आता सगळं सांगितलं की काय कहाणी झाली काय नाही. काही कारण होतं, फॉर सम रिझन आम्हाला पुण्याला जायचं होतं. मग आम्ही काल निघालो. काल निघालो तर स्वामीला थोडासा ताप आला, जसं मी तुम्हाला सांगितलं. म्हटलं नॉर्मल आहे टेम्परेचर, म्हणजे वातावरण बदललं आहे तर टेम्परेचर खूप जास्त नव्हतं, पण तरी पण फॉर अ सेफ साईड त्याला माझ्या वहिनीकडे घेऊन गेलो. तर वहिनी बोलल्या की ताई तुम्ही ट्रॅव्हलिंग करू शकता, काहीच अडचण नाही. मग म्हटलं ठीक आहे, आता ट्रॅव्हलिंग करू शकता आणि औषध पण दिलं होतं, पण ना आयबोजेसिक माहिती आहे त्याच्यामुळे त्याचा ताप उतरत नव्हता, म्हणून मग मी वहिनीकडे घेऊन गेले. तर वहिनीने मेडिसिन्स बदलून दिल्या आणि आम्ही गेलो. आम्ही गेलो तर मग त्याच्यात रस्ते वगैरे चुकलो, सगळं ते प्रकार झाला आणि आम्ही गेलो यांच्या कलिगकडे. जसं त्यांच्या घरात गेलो तसा तो रडायला लागला. म्हणजे आमच्या 2 वर्षात त्याने आम्हाला कधी इतका त्रास नाही दिला. आता मुलं म्हटले तर बाहेरगावी जाता किंवा मग ते रडतात, त्यांना सफोकेशन होतं, या गोष्टी घडतातच. आणि स्वामीचं असं आहे ना की तो कोणाच्याही घरात गेला की असं पसारा काढणं या वस्तू म्हणजे या गोष्टी तो करतो. आता तो आमच्या येवल्याला जरी गेला माझ्या माहेरी तरी पण तो एकदम छान राहतो. कुठेही गेलं तरी तो त्यांचं घर चेक करणं, वस्तू काढणं ह्या गोष्टी तो करतो. तर आम्हाला त्याचं काही एवढं नव्हतं. त्याचा ताप जसा तो आम्ही गाडीत बसलो तसा तो 4:30पर्यंत झोपला. म्हणजे अगदी तो 11:45चा जसा झोपला तो 4:30पर्यंत झोपला. आणि अचानक त्याला ते गाडीत मग तो थांबेनाच गाडी, त्याला कसं तरी ओढत ताडत आम्ही त्याला गाडीत थांबवलं की बाबा बस, हे कर, हे दाखव, ते दाखव, काहीच ऐकेना. तर मला वाटलं की चला म्हटलं आता घरी गेल्यावर नॉर्मल होईल, कारण त्यांचे पण लहान बाळ होते की त्यांच्यासोबत करून खेळून. त्यांच्या घरात गेला अगदी 1-2 मिनटं शांत राहिला. माझा हात घेऊन चल बाहेर, चल बाहेर. तर मग यांना म्हटलं जा याला चक्कर मारून आणा. ते चक्कर मारून गेले. त्याने 10 मिनिटात 10 दिशा, इकडे चला तिकडे चला, असं करा तसं करा. म्हटलं त्याला गाडीत बसवा. तो गाडीत पण नाही, तो बाहेर पण नाही, तो रिक्षात पण नाही, तो घरात पण नाही, कुठेच नाही. त्याने प्रचंड त्रास दिला. लिटरली असं होतं ना की आम्ही 10:30 वाजता रात्री आम्ही ठरवलं की चला आपण आता नाशिकला जाऊया. हा का असं करतोय, काय करतोय, काहीच आम्हाला कळत नव्हतं. तर आम्ही ठरवलं की चला म्हटलं आपण नाशिकला जाऊया आता. पण अगेन काय झालं माहिती का ना, की जे कलीग्स होते ते बोलले की रात्रीचा प्रवास नका करू नये, अर्थात फॅमिली आहे किंवा एकटं पण नाहीच करू रात्रीचा प्रवास. मी म्हटलं नाही, महाराज आहे ना आपल्यासोबत, होईल. पण तरी पण घरात ते बोलले की नका करू, म्हणजे त्यांच्या घरातल्या बोलल्या की नका जाऊ म्हणे तुम्ही रात्रीचं. आणि काय माहिती नाही काय झालं की तो ना थोडासा खेळायला लागला. त्यांचे जे लहान पोरं होते त्यांच्यासोबत 15-20 मिनटं खेळला. अगदी आम्ही हे बघा हीच बॅग आहे, आता ती मला अनपॅक करायची.
तर पूर्ण बॅग काढली होती आम्ही, बॅग वगैरे भरून चार्जर बिर्जर पॅक करून चप्पल घालून तयार होतो. पण तो अचानक खेळायला लागला. मग ते बोलले की बघ ना, मग तू हवं तर पहाटे जा तुम्ही, आत्ता नका जाऊ. मग ते असं बोलल्यावर मग म्हणतो ना की असं जात नको जा नको असं करण्यापेक्षा म्हटलं ठीक आहे चला राहून घेऊ. मग तो 15-20 मिनटं चांगला खेळला, 11:45 वाजता परत तो रडायला लागला. चला चला चला, म्हणजे एकदम असं झालं ना बापरे, म्हटलं 12 वाजता कसं निघायचं. मग ते बोलले की एक काम कर, म्हणजे माझे मिस्टर बोलले एक काम कर, 4 वाजेपर्यंत त्याला तू कसं तरी कंट्रोल कर, मग आपण निघूया. कसला कंट्रोल होतो तो तुम्हाला माहिती का, 1 वाजता तो झोपला. 1च्या दरम्यान तो कसा झोपला, मी त्याला कसं केलं शुकशुक भोकाडे आला हे केलं, काही नाही बाई, काही त्याला फरक नव्हता पडत. मी असं शुकशुक केलं का तो पण मला शुकशुक करायचा असं होतं. मग त्याला झोपवलं कसं तरी आणि अगदी महाराजांची कृपानं मला 3 वाजून 53 मिनिटांनी जाग आली. मग तिथं काय त्याला ताप आला होता आणि मग मी पटकन यांना म्हटलं चला, म्हटलं आता काहीच करायचं नाही, म्हटलं आपण डायरेक्ट चला. मग फ्रेश झालो, बाहेर चहा घेतला, मग तिकडनं डायरेक्ट इकडे आलो आम्ही नाशिकला. तर सकाळी काल म्हणजे 10 वाजता, काल 10 वाजता निघालो, आज सकाळी 9 वाजता आलो. ह्या 23 तासात एवढं काहीतरी घडलं. पहिल्यांदा इतकं फ्रस्ट्रेशन आलं ना की म्हणजे तो त्रास देतो म्हणून नाही, पण आपल्यामुळे लेकरांची हाल होता म्हणजे. आणि तो कधीच असा करत नाही. म्हणजे आम्ही त्याला आता मागे पण माहूरला घेऊन गेलो तर व्यवस्थित होता, किंवा कुठेही आता छोट्या मोठ्या ट्रिप जरी केला, चांदवड असो वणी असो, तो एकदम चांगला राहतो. गाडीचं त्याला खूप जास्त आवडतं त्याला गाडी. पण त्या दिवशी काय झालं ते महाराजांनाच माहिती. आम्ही 9 वाजता आलो, त्याला दवाखान्यात नेला, तर नंबर लावलेला आहे दवाखान्यात, नाईक डॉक्टरांकडे मी जाते. तर मला माहिती आहे तिकडे गेलो पण ते म्हणतील नॉर्मल आहे, पण काय ते झालं माहिती नाही. आणि ज्या प्लॅनसाठी आम्ही आलो होतो की म्हटलं चला आता पुण्यात आलो आहे 2-3 दिवस, मेन म्हणजे यांना कधीतरी सुट्टी भेटली तर आलोय, म्हटलं चला दगडूशेठला जाऊ. आणि चतुर्शृंगी देवी मी जसं तुम्हाला सांगितलं कॉलेजमध्ये असताना गेलो होतो, तर तिथे जाऊया म्हटलं. मला मेन म्हणजे शंकर महाराजांच्या मठात जायचं होतं ना, मला एवढं ते वाईट वाटतंय ना की शंकर महाराजांच्या मठात मला जायचं आहे आणि मी जाऊ शकली नाही. किंवा बऱ्याच काही गोष्टी होत्या माझ्या माइंडमध्ये की 2-3 दिवस आहे तर आपण फिरूया किंवा काहीतरी चांगलं दाखवूया, आपणही फिरूया, लेकरांचं पण दर्शन होईल. पण तो इतकं हेक्टिक गेलं. आणि मला तर काय आपलं का आपण गाडीत बसतो, हा याचं रडणं चालू होतं. पण व्यक्तीला जेव्हा गाडी चालवायची असते की 5 तास जाऊन 5 तास येऊन फक्त 3-4 तास झोपून, बाप रे बाप, खूप जास्त फजिती झाली. आता ही का झाली, कसं झालं मला काहीच माहिती नाही. आणि नेमकी जेव्हा मिस्टर नंबर लावून आले, आता डॉक्टरकडे नंबर लावून आले 9:30 वाजता, तर ते मला बोलले म्हणे की डॉक्टर 4 तारखेनंतर नाही म्हणे. बरं झालं म्हणे, आपण जर याला असंच कसं तरी करत राहिलो असू. आणि नाईक डॉक्टर नव्हते, मग त्यांचे असिस्टंट आहे वाटतं. आता किती म्हटलं तरी डॉक्टर ते डॉक्टर. तर म्हणे ते नाही म्हणे, बरं झालं म्हणे, बघ आपण थांबलो नाही, आपण आलो. तर जे होतं ते चांगल्यासाठी होतं कदाचित असं मला वाटतं, काहीतरी चांगलंच असेल. कारण जर मी तिकड आणि असा जरी त्याने त्रास दिला असता, बाप रे बाप. आणि खरं सांगू का, जेव्हा असं होतं ना तेव्हा मोठ्या मुलांचा जरा त्रास होतो, म्हणजे त्यांच्याकडे दुर्लक्ष नाही म्हणणार, आम्ही कधीच आरोहीकडे दुर्लक्ष केलं नाही आहे. आमच्याकडे पहिलं अटेन्शन आरोहीच असते, बट स्टील तिची खूप इच्छा होती की मम्मी आपण इकडे जाऊ तिकडे जाऊ. तिची तिथे फ्रेंड पण होती, ती जी आमच्या कलिगची मुलगी आहे तिची फ्रेंड पण होती. तर त्यांचं खूप असं प्लॅनिंग होतं की हां चल आज ना हम यहाँ जाएंगे कल उधर जाएंगे, असं त्याचं चालू होतं. पण सगळं सगळं वाट लागली. आता का झालं कसं झालं काय माहिती नाही. म्हणून ना काल बऱ्याच कमेंटला रिप्लाय नाही आला. आणि खरं सांगू का, लहान मुलं असल्याने म्हणजे आता कानाला इतका मोठा खडा लावला आहे मी, बाप रे बाप, अजिबात नाही. म्हणजे माझं असं होतं ना की हा तिकडनं जाऊन आलं ना मग अक्कलकोटला जायचं, मला अक्कलकोटला जायचं. मी याचं फुल असं माइंड सेट करून ठेवलं होतं की नाही नाही जायचं जायचं जायचं. पण मी आता म्हटलं नाही महाराज, जेव्हा मला वाटेल ना की तो शांत झाला आहे, कारण अक्कलकोट याच्यापेक्षा पण लांब आहे. अक्कलकोटला जेव्हा आम्ही नाशिकवरनं 6:30-7ला निघतो तेव्हा 4 वाजता आम्ही अक्कलकोटला जातो. तर तो प्रवास याच्यापेक्षा पण लांब आहे. तर तो अजून म्हणजे याच्यापेक्षा म्हणजे आहे 2-3 तास जास्तच आहे, 3-4 तास जास्तच आहे, 3-1 तास. तर म्हटलं नाही महाराज, आता तुम्ही एक तर याला शांत करा <laughs> तर मी अक्कलकोटला येईल. शेवटी त्यांच्या मनावर आहे, करता करविता ते आहे. पण असा सगळा पचका झाला आणि लई वाईट वाटतंय, तुम्हाला काय सांगू मी. पण ठीक आहे, आता पचका झाला नाही तर मी तुम्हाला काहीतरी वेगळं घेऊन आली असते, काहीतरी छान दाखवलं असतं. आणि ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या मला सांगायच्या होत्या तुम्हाला, ज्या दाखवायच्या होत्या, त्या पण राहून गेल्या. बघू, करता करविता महाराज आहे, त्यांनी काहीतरी चांगलं लिहिलं असेल किंवा अजूनही शंकर महाराजांच्या मठात जायचा तो योग आला नसेल. बघू आता महाराजांची इच्छा. जाऊ द्या, असं सगळं होतं. आणि ह्या 2 दिवसांमुळे ना जी दगदग झाली त्याच्यामुळे आता अंग पण दुखतंय, सर्दी पण झालेली आहे, तापाचा करड पण आला आहे. आता दुपारी डॉक्टरकडे जाते आणि परत बॅक टू बेसिक काम असणारच आहे आपलं. असं झालंय का कधी तुमच्यासोबत मला सांगा. <laughs> माझ्यासोबत तर झालंय. असो, चला बाय.